नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण बघतो निफ्टी बँक निफ्टीसाठी विश्लेषण, त्याचबरोबर काही स्टॉकचा अनालिसिस उद्यासाठी. चला तर मग सुरू करूया. मार्केट थोडक्यात म्हणायचं असेल तर आज गॅप अप ओपन झालं शंभर पॉईंट, त्याच्यानंतर जवळपास एक चोवीस हजार सहाशे पन्नास ते डेफिनेटली आपण म्हणू शकतो चोवीस हजार पाचशे पन्नास या एक शंभर पॉईंटमध्ये ट्रेड बघायला मिळाला, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर आपण म्हणू शकतो गॅप जो आहे हा थोडाफार परत फिल करण्याचा प्रयत्न केला. अजून एक रेंज जी आहे आपली सर्वात महत्वाची ती म्हणजे चोवीस हजार किती बघू शकतो चोवीस हजार सातशे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, सो जर मार्केट चोवीस सातशेच्या वरती टिकत जर टिकून जात असेल डेफिनेटली आपल्याला परत एक मुवमेंट जे चोवीस आठशे चोवीस नऊशे नऊशे पर्यंत तर चोवीस आठशे पन्नास पर्यंत तरी आपल्याला बघायला मिळू शकते. त्याच्यानंतर परत हा एक छोटासा वरती गॅप आहे, लक्षात असू. ठीक आहे, सो आता जर म्हणायचं म्हटलं तर उद्यासाठीचा विचार केला तर बाईंग आणि सेलिंगची पोझिशन काय असेल. सर्वात महत्वाचं म्हणजे सपोर्ट हाय, रिजेक्शन थोडाफार हाय, जे किंवा आजच्याच कॅन्डलचा हाय आणि लो तो मार्क करून घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून एक लेवल ही एक ऍड करून घ्या, ह्याच्या खाली मार्केट आल्यानंतर ही एक ऍड करून घ्या आणि त्याच्याबरोबर जर मार्केट खाली आल्यानंतर आपण कोणती ऍड करू शकतो व्यवस्थित, एक ही एक जी लेवल आहे ती एक ऍड करून घ्या खालच्या दिशेने. ओके, आता वरच्या साईडची लेवल्स पकडायच्या असतील तर कोणत्या घेऊ शकतो त्याही पटकन बघून घेऊया. पहिली ही एक लेवल जो एक चांगला गॅप आहे त्याच्यावरती आपण पकडू शकतो ही रेंज आणि त्याच्यावरती एक पकडू शकतो या दोन रेंजेस, हे लक्षात घ्या. आणि हे रेंजेस आहेत वरचे, हे काय आहेत, हे टार्गेट्स आहेत वरच्या दिशेने, हे सर्वांनी लक्षात घ्या. ठीक आहे, आता हे शंभर पॉईंट आपण पकडू शकतो, हे नो ट्रेडिंग झोन आहे, म्हणजे जवळपास ही जी रेंज आहे ही टोटल नो ट्रेडिंग झोन आहे, लक्षात घ्या. मार्केट ओपनिंग वरती अवलंबून आहे, ओपनिंग कसं होतंय मार्केटचं लक्षात घ्या. मार्केट चोवीस हजार तर लक्षात घ्या ह्या रेंजमध्ये ओपन झालं साईडवेज आणि इथून थेट जात असेल आणि चोवीस सहाशेच्या वरती कुठेतरी होल्ड करत असेल ह्या लेवलच्या वरती तर कुठेतरी सी म्हणजे कॉल ऑप्शन तुम्ही बाय करू शकता, हे लक्षात घ्या. पॉईंट तीस चाळीस किंवा ह्या हायपर्यंत घेण्याचा प्रयत्न करा. परंतु गॅप ओपन झालं ह्या रेंजमध्ये कुठेतरी मग चोवीस हजार सहाशे पन्नासच्या ह्या रेंजच्या वरती कुठेतरी होल्ड करण्याचा प्रयत्न करा करते का बघा. ही गॅप जे इथपर्यंत भरतास हे पहिलं प्रॉफिट बुक करणं गरजेचं आहे. कॉल बाय करा, अर्थात इन the मनीच करायचंय, एक हे लेवल आपण एक बुक करू शकतो. परंतु मी कॉल बाय करा पुट बाय करा सांगतोय कशासाठी, ऑप्शनसाठी, पण त्या तेच गोष्टी तुम्हाला फ्युचर बाय आणि फ्युचर सेलसाठी करायचे, एंट्री दोघांसाठी सेम आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. सेलिंगचा विषय ह्याच्या खाली सेल करू शकतो का, डेफिनेटली येस, लक्षात घ्या. एक मुवमेंट नंतर हा थोडाफार होल्ड करण्याचा प्रयत्न करतो चोवीस पाचशेच्या वरती, परंतु जर होल्ड केला ना तर डेफिनेटली आपल्याला थोडाफार प्रॉफिट बुकिंग मध्ये का असं नाही थोडक्या दिशेने खाली एक मार्केट खाली येताना बघायला मिळू शकतो. चोवीस पाचशेच्या खाली मार्केट टिकलं तर चोवीस चारशे पन्नास त्याच्या खाली चोवीस हजार चारशे या लेवल्स आपल्याला बॅक टू बॅक व्यवस्थित बघायला मिळू शकतात, हे लक्षात. परंतु फुल बॅक मध्ये मार्केट आहे त्यामुळे प्रॉफिट बुकिंग मध्ये येईल थोडंफार किंवा थोडंफार जे आहे ते आपण काय करू शकतो, छोटे छोटे प्रॉफिट्स बुक करणं गरजेचं आहे जरी ऑप्शन आपण बाय केले तरी, हे लक्षात घ्या. कारण ब्रेकआउट जो आहे हा आपला हा आहे करंटसाठी, म्हणजे लक्षात घ्या जवळपास ब्रेकआउट आपल्याला इथे बघायला मिळाले आणि हे जे खाली येईल हे थोडंफार रिटेस्ट येईल जर लो तोडून खाली आलं तर, हे लक्षात घ्या. ठीक आहे, त्यामुळे चोवीस चारशे एक महत्वाची सपोर्ट एक बनते. ठीक आहे, परंतु आता इथेच साईडवेज जाऊन जर परत जायचं डेफिनेटली लेवल ही असणार आहे चोवीस हजार सहाशे पन्नासशे, याच्यावरती टिकलं तर डेफिनेटली एक मोठी मुवमेंट वरच्या दिशेने बघायला मिळू शकते. ठीक आहे, निफ्टीचा अनालिसिस सरळ सरळ सोप्या भाषेत समजलाय का सांगा. सिम्पल अनालिसिस आहे, त्याच्यामध्ये काही जास्त आपण ऍड केलेलं नाहीये. सर्वसाध्या संबंध एक सर्वसाध्या सरळ माणसांना समजण्यासारखं आपण अनालिसिस केलेलं आहे. थेट आता जाऊया निफ्टी बँककडे.
बँक निफ्टीचा विचार करता तर बँक निफ्टी टोटल जी आहे ना याच रेंजमध्ये ट्रेड होताना बघायला मिळते. ह्याच्यामध्ये मी काही चेंज करणार नाही, हाही तसंच आपण हे करायचं सेटअप, हे लक्षात घ्या, कारण ओव्हरऑल म्हटलं तर लेवल्स आपले एकसारखेच असतात. बँक निफ्टी ओपन झालं गॅप अप या रेंजच्या आसपास, म्हणजे जवळपास क्लोज होती तुमची चोवीस पाचशे, आपण म्हणू शकतो एकशे पन्नास एकशे साठ किंवा दोनशे पॉईंटच्या आसपास कुठेतरी गॅप अप झालं, त्याच्यानंतर थोडंफार एक खाली आलेलं आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, म्हणजे परत एकदा बँक निफ्टीने काय केलेलं आहे, या ही जी लेवल आहे जी एक रिजेक्शन झोन आहे, या रिजेक्शन झोनचा रिजेक्शन मार्केट या लेवलमध्ये एक चॅनलमध्ये बघायला मिळतोय. एक चांगला पॅटर्न बघायला मिळतो. आता कोणता पॅटर्न आहे कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, एक पॉझिटिव्ह बनतोय. सो बाईंग रेंज कुठे असू शकते लक्षात घ्या. मार्केट जर ह्या रेंजमध्ये ओपन झालं आणि चोवीस हजार चारशे वरती होल्ड करून जात असेल तर चोवीस सहाशे चोवीस सातशे पर्यंत रेंज घेऊ शकता आरामात, हे लक्षात घ्या. मग पन्नास शंभर पन्नास शंभर पॉईंटच्या आसपास कुठेतरी प्रॉफिट बुक करणं गरजेचं आहे, कारण अजूनही मार्केट थोडंफार साईडवेज मध्येच आहे. परंतु एक अग्रेसिव्ह बाईंग ब्रेकआउट राहू शकतो, ती म्हणजे पन्नास सातशे पन्नास आठशे रेंज ह्याच्यावरती होल्ड करत असेल तर डेफिनेटली बाय करू शकता. गॅप अप ओपन झाला तर डेफिनेटली बघा या लेवलच्या वरती कसं होल्ड करते का आणि ही लेवल कशी तोडते का, तोडलं तर तुम्ही कॉल बाय करा, अन्यथा कॉल बाय करू नका, कारण या लेवलच्या आसपास थोडंफार रिस्क आणि थोडंफार मार्केट व्होलाटाईल होण्याची शक्यता सर्वात जास्त आपल्याला बघायला मिळते, हे लक्षात घ्या. सेलिंग जी आहे कुठे करू शकता, जोपर्यंत तो पन्नास हजार दोनशे लेवल तुटत नाही तोपर्यंत पुट बाय जी आहे तुम्ही एक काय म्हणू शकतो अग्रेसिव्ह करू शकत नाही, हे सर्वांनी लक्षात घ्या. मी नक्की काय तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे, सिंपल बँक निफ्टीचा अनालिसिस परत एकदा समजलाय का? थेट जाऊया आपण काही स्टॉकच्या अनालिसिसकडे. पहिला आपण बघतोय तो म्हणजे अबॉट. ओके, अठ्ठावीस हजारच्या आसपास आहे शेअर, अक्षरशः एक मोठ्या मुवमेंटला परत जाण्याचा प्रयत्न करतोय. बाईंग रेंज जी असणार आहे शेअरची, ऑनेस्टली सांगू अठ्ठावीस हजार चारशे दोनच्या वरती हा शेअर बाय करू शकता. बर्जर पेंट्स मजबूत मुवमेंट आणि ब्रेकआउटला स्टॉक चांगली बुलिश कॅन्डल झालेली आहे. बाईंग रेंज पाचशे सदुसष्टच्या वरती बाय करा आणि ही जी रेंज आहे ना ब्रेकआउट, ही एक स्विंग ट्रेडिंगसाठी ट्रेड केला होता. ब्रेकआउट एक जवळपास एक पॅटर्न बनतो, एक हायर हाय हायर लोज बनून जातोय. सो स्विंगसाठी सुद्धा पाचशे बासष्टच्या वरती कुठेतरी किंवा एक शॉर्ट टर्मसाठी घेण्याचा प्रयत्न करू शकतो, दहा पंधरा पॉईंटच्या एक पर्सेंटसाठी पर्सेंटच्या रिटर्नसाठी. ठीक आहे, त्याचबरोबर ऍक्सिस बँक काय दिसते, निगेटिव्ह दिसते. कळलं बँक निफ्टी का निगेटिव्ह आहे? ऍक्सिस बँक जर होल्ड केलं एक हजार एकशे पन्नासच्या वरती तर डेफिनेटली परत हे जे चार दिवस साईड आहे तसंच तो लेवलच्या आसपास एक ग्रीन कॅन्डल कुठे परत बघायला मिळू शकते. परंतु लेवल तुटताच ही या कॅन्डलचा कुठेतरी लो तुटताच किंवा ह्या कॅन्डलचा एक हजार एकशे सत्तीस सत्तेचाळीस खाली कुठेतरी सेल करण्याचा प्रयत्न करा. आणि बाईंग रेंज जी आहे इंट्राडेला एक हजार एकशे पंच्याहत्तर. सो इन्व्हेस्ट करायचा असेल थोडाफार आपण म्हणू शकतो शॉर्ट टर्मसाठी एक हजार एकशे पंच्याहत्तर वरती बाय करू शकता. ठीक आहे, बजाज ऑटो ओके टॉप वरती आहे, निगेटिव्ह कॅन्डल आहे, थोडाफार इंट्राडे साठी जर हा स्टॉक नऊ हजार सातशे अडतीसच्या खाली होल्ड करत असेल डेफिनेटली सेल करू शकता, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर इंडस बँकचा जर विचार केला तर ऑलरेडी एक निगेटिव्ह लेवल आहे, त्यामुळे थोडाफार आपण होल्ड करून ठेवूया हा जो स्टॉक. ठीक आहे, त्याचबरोबर आपण जाऊया कुठे, एसबीआय कार्ड. ओके, जवळपास इंडिसिजन कॅन्डल झालेली आहे, हाय थोडं असेल तर सातशे तीन वरती बाय करा. ठीक आहे, अन्यथा बाईंगचा एक जो लेवल आहे ती करायचं सोडून द्या. ठीक आहे. टीव्हीएस मोटर होल्ड करण्याचा प्रयत्न करतोय. बाईंग रेंज दोन हजार सहाशे छत्तीसच्या वरती एक चांगली मोठी मुवमेंट जी आहे ती तुम्हाला बघायला मिळू शकते. ठीक आहे. त्याचबरोबर बी सॉफ्ट रेंज काढली होती, ब्रेकआउट चांगला पॉवरफुल बघायला मिळाला. इथे सहाशे तीस चाळीस पॉईंट तुम्हाला इथे दहा पंधरा टक्के आहेत आरामात. तुम्हाला काय करायचंय इंट्राडेसाठी सहाशे त्रेचाळीसची रेंज होल्ड करते, बिंदास बाय करा, मुवमेंट चांगले बघायला मिळू शकते इंट्राडेसाठी. समजलं काय स्टॉक अनालिसिस, निफ्टी बँक निफ्टी अनालिसिस समजलं असेल तर लाईक, कमेंट, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझ्या मते मित्रांनो इथं तुमची मी रजा घेतो आणि लाईक खूप कमी असतात, लक्षात घ्या, लाईक आपल्याला खूप कमी असतात. सगळ्यात जास्तीत जास्त सदस्यांनी लाईक करा, शेअर करा सर्व मराठी माणसांपर्यंत आणि सबस्क्राईब जास्त करा. हजार सबस्क्रायबर लवकरात लवकर पूर्ण करून द्या गणपतीच्या आधी. ठीक आहे, ठीक आहे. आता तुमची मी इथे रजा घेतोय. धन्यवाद.